गाडीवरील कंट्रोल सुटल्याने विजापूर रोडवर बुधवारी सायंकाळी एका कारने चार मोटरसायकलींना उडवलं. यामध्ये गाडीचा चक्काचूर होऊन चालक गंभीर जखमी झाला. या खतरनाक अपघातामुळे अनेकांची भंबेरी उडाली.
विजापूर रोडवर बुधवारी सायंकाळी पाचच्या सुमारास चार चाकीचा खतरनाक अपघात झाला. यामध्ये चार मोटारसायकलींचं जबरदस्त नुकसान झालं, तर एका लसूण विक्रेत्याचंही नुकसान झालं. त्याची गाडी आलटी पलटी झाली. शिरीष शेळके असं चार चाकी चालकाचं नाव असून चार चाकी चालवताना समोर आलेल्या टिप्परला अचानक ब्रेक लागल्यानं गाडी वळवण्याच्या नादात गाडीवरचा ताबा सुटल्यामुळं समोर असलेल्या तब्बल चार मोटारसायकलींवर या कारनं जबरदस्त धडक दिली. यामध्ये या चार मोटारसायकलींचं नुकसान झालं. त्यानंतर या कारचं तेवढ्यावरच भागलं नाही, ही कार सरळ लसूण विक्रेत्याच्या टमटमला जाऊन धडकली. त्याचंही मोठं नुकसान झालं. एम एच तेरा सी एस सिक्स्टी नाईन्टी असा धडक दिलेल्या कारचा नंबर असून ही कार विजापूर नाक्याकडून सोरेगावकडे जात होती. पुढे जाऊन या कारनं चार वेळा आपट्या खाल्ल्या, त्यामुळं कारचा चक्काचूर झाला. चालक सुद्धा जबरदस्त जखमी झाला. मोटारसायकलींवरील चौघांनाही जबर दुखापत झाली. ही घटना प्रत्यक्ष पाहिलेले लसूण विक्रेते यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना अधिक माहिती दिली.
विजापूर नाक्यावरती थांबते लसूणची गाडी आहे, अजून दोन चार फ्रूटच्या गाड्या आहे. अहो, माझ्या गाडीच्या बाजूला दोन चार दोन चार पाच जणी थांबते भाजीपाला घेऊन. अहो गिराक पण थांबलेला होता. ती माणूस फुल मध्ये पिलेला होता दारू. ती तिथनं उडवत या लागला होता. एक लेडीजला उडवलं, ती लेडीजला मी बघायला साठी थोडं पुढं आलता. ती माणूस माझ्या गाडीला ठोकलं फुल फुल स्पीडमध्ये. काय ती फुल स्पीडमध्ये ठोकलं तिने येऊन.
ही गाडी होती म्हणून
माझ्या बाजूला जो मान माणसं आहे तिने वाचलं, ती गाडी पलटी आला.
एकंदरीत किती टू व्हीलरला त्यांनी उडवलं?
चार टू व्हीलर होते माझ्या बाजूला.
चार चार टू व्हीलरला उडवलं ते
हो दो- दोन लहान मुलं होते, तीन बाई होते, दोन तीन माणसं होते. ती समजेने वाचले, एक माणूसला लागलं फक्त.
लागलं सगळ्याला लागलं.
टिप्परला धडक दिल्यानं गाडीवरचा ताबा सुटल्याचं गाडी चालक शिरीष शेळके यांनी सांगितलं.
गाडी तिकडे घेतलं, तिकडून ते लसणाची गाडी घेऊन आला ते.
म्हणजे ती लसणाची गाडी पण बुलेट दिशेने चाललेली होती.
अं, मग त्याच्यामुळं मी माझं मी एकदम प्रयत्न केलो, तोपर्यंत मोटरसायकलवर अडवून ते गाडीचं धडक बसली टिप्परला. टिप्परला कॉर्नरला धडक बसल्यावर गाडी माझी पलटी झाली. नाही माझं ते टिप्पर एकदम मी त्याला ब्रेक मारलो, ते ब्रेक मारता मारता टिप्परचा कॉर्नर लागला.
हा,
कॉर्नर लागल्यामुळे ते हेवी वेटनी माझी गाडी पलटी झाली.
पलटी दोन तीन पलट्या खाल्ल्या असतात काय म्हणजे तुम्ही वाचलायत नशीब.
हो हो शंभर टक्के शंभर.
हे काय त्यामुळे बाकीचे आजूबाजू दोन चार मोटरसायकल गेले ना.
हां, तो गाडीत किती जण होते तुम्ही?
मी एकटाच होतो.
एकटेच होते.
या अपघातामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली होती. या कारमध्ये दारूच्या बाटल्यांचा खच आढळून आला, तर कारमध्ये बसलेला आणखी एक बहाद्दर चक्क शहर गुन्हे शाखेचा कर्मचारी असल्याचं समजतं.
फास्ट आल्या दोन तीन माणसाला तिथं पहिला उडवलं समोरून.
हा.
मग आल्यानंतर ह्यांची लसूणची गाडी होती तिथं, ते लसूणची गाडीला आलंय, मग ठोकलं.
हा.
ठोकल्यानंतर गाडीची तीन नसला पलटी झाली गाडी.
कुठून काढत होता?
पलटी जाऊन ना थप तीन असला आवाज आलाय. मग तिला बाहेर ना आम्ही तिलाच काढलंय. चार पाच माणसाला मार लागला, चार पाच टू व्हीलर पूर्ण बुकना झाली. तिला आम्ही बाहेर आम्हीच काढलं.
त्या चार चाकी गाडीमध्ये किती माणसं होती?
तिने एकटंच होतं ते गाडी, दोन दोन माणसं होते तिच्यात.
दो जण होते, दो जण. दोघांनाही मार लागला होता.
हा लागलं दोघं.
आणि आत काय काय सामान सापडलं?
आतमध्ये पूर्ण दारूचे बॉटल सापडले, त्याच्या हातात दारूचे गिलास पण होते.